नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पहिलीच बातमी आहे पुण्यातून. टोळक्याकडून दाम्पत्यावर कोयत्याने हल्ला, किरकोळ वादातून मारहाण. कामावरून घरी निघालेल्या दुचाकीस्वार दाम्पत्यावर टोळक्याने हल्ला केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी सिंहगड रस्ता भागात घडली. टोळक्याने कोयत्याने वार केल्याने तरुण जखमी झाला. शुक्रवारी सायंकाळी दाम्पत्य दुचाकीवरून घरी निघाले होते. सिंहगड रस्त्यावरील क्षेत्रीय कार्यालयाजवळ दुचाकीवरून टोळके निघाले होते. यावेळी किरकोळ कारणावरून दाम्पत्याचा टोळक्याशी वाद झाला. क्षेत्रीय कार्यालयासमोरील रस्त्यावर टोळक्याने दाम्पत्याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यातील एकाने दाम्पत्यावर कोयता उगारला. झटापटीत टोळक्याने तरुणावर कोयत्याने वार केला. आरोपी दुचाकीवरून पसार झाले. या घटनेनंतर घाबरलेल्या दाम्पत्याने सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. पुढील बातमी आहे nashik येथून. ठाकरे गटात मोठे फेरबदल, सुधाकर बडगुजर यांची उपनेतेपदी निवड, तर जिल्ह्याचा कारभार डीजी सूर्यवंशी यांच्याकडे. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहे. nashikमधील ठाकरेंच्या सेनेतील अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. या पार्श्वभूमीवर nashikमधील डॅमेज कंट्रोलसाठी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे काही दिवसांपूर्वी nashik दौऱ्यावर आले होते. संजय राऊत यांच्या nashik दौऱ्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेत मोठे फेरबदल करण्यात आले आहे. जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांची उपनेतेपदी बढती करण्यात आली आहे, तर माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी यांची जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील धक्कादायक बातमी आहे येवल्यातून. येवल्याच्या ममदापूर येथे पाच वर्षांच्या मुलावर भटक्या कुत्र्यांचा हल्ला, शरीराचे लचके तोडत केले ठार. येवला तालुक्यातील ममदापूर येथील तांड्यावर एका पाच वर्षांच्या मुलावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून त्या मुलाच्या शरीराचे लचके तोडून ठार केल्याची घटना घडली असून काळजाचा धडका उडवणारी घटना nashikच्या येवला तालुक्यातील ममदापूर येथील तांड्यावर घडली आहे. पाच वर्षांचा श्याम ममराज राठोड चिमुटा शाळेतून घरी आल्यानंतर आपल्या आईच्या मागे शाळे शेतात जात असताना पाठीमागून आलेल्या पाच ते सहा भटक्या कुत्र्याने या चिमुरड्यावर हल्ला करून त्याचे लचके तोडले. यावेळी या मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात हा चिमुरडा जागीच ठार झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता ममदापूर गावासह येवला तालुक्यात जोर धरू लागली आहे. पुढील बातमी आहे नांदगाव येथून. बोलठाण येथील नवकार फर्टिलायझर दुकानदाराकडून शेतकऱ्यास कांदा बियाणे बोगस विक्री, शेतकऱ्यास दुकानदाराकडून अरेरावीची वापरली भाषा. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या पूर्व भागातील बोलठाण येथील नवकार फर्टिलायझर रासायनिक खते आणि बी बियाणे विक्रेते महेंद्र सोनी आणि मयूर सोनी यांच्याकडून नांदगाव तालुक्यातील जवळकी येथील गोरख जगन्नाथ विधाते यांनी दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एलोरा कंपनीचे उन्हाळे कांद्याचे बियाणे घेतले होते. परंतु हे बियाणे लाल कांद्याचे निघून त्या कांद्यांना टोंगळे आले आहेत. त्यामुळे सदर शेतकऱ्याची नुकसान झाले. म्हणून याबाबत सदर दुकानदाराला शेतकरी गोरख विधाते यांनी विचारणा केली असता दुकानदाराने उडवाउडवीची उत्तरे देऊन अरेरावीची भाषा वापरली. त्यामुळे सदर शेतकऱ्याने कृषी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असून सदर दुकानदाराचे लायसन्स रद्द करण्यात यावे अशी मागणी विधाते यांनी केली आहे.
पुढील बातमी आहे जालन्यातून. भोकरदन तालुक्यातील पारध पद्मावती रोडवर ट्रक आणि दुचाकीचा अपघात. ट्रक दुचाकी अपघातात पती ठार तर पत्नी गंभीर जखमी. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील पारध पद्मावती रोडवर शेतातून घरी परत जाणाऱ्या पती पत्नीच्या दुचाकीला ट्रकने धडक दिल्याने पती ठार तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. गुरुवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास सदर अपघात झाला. भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथील शेतकरी पती पत्नी शेतातून दुचाकीवरून जात असताना दुचाकीला भरधाव वेगात आलेल्या ट्रकने धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील अशोक किशन शेवाळे वयवर्ष पासष्ट हे ठार झाले तर पत्नी सुगंधाबाई अशोक शेवाळे वयवर्ष साठ या गंभीर जखमी झाले. त्या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. पुढील बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. कोट्यवधींचं रक्तचंदन मुंबई मार्गे दुबईला जाणार होतं. आतापर्यंत पाच जणांना करण्यात आली अटक. मुंबई द्रुतगती मार्गावर नुकतंच साडेआठ कोटींचं रक्तचंदन जप्त करण्यात आलं होतं. या प्रकरणी राजाराम गंगाराम गायके आणि हरप्रीत सिंग धरमसिंग बदाना या दोघांना अटक करण्यात आली होती. त्यांच्यावर शिरगाव परतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. पोलिसांच्या पुढील तपासात आणखी तिघांची नावं समोर आली आहेत. त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. दक्षिण भारतातून आलेलं हे रक्तचंदन मुंबई मार्गे दुबईला जाणार होतं अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. परंतु त्यापूर्वीच हे रक्तचंदन पोलिसांनी हस्तगत केलंय. या प्रकरणात आणखी आरोपी असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. श्रीकांत शंकर भिलारे, इंद्रावण बाबाजी माने आणि दीपक पोपट साळे यांना या गुन्ह्याप्रकरणी बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. पुढील बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथून. फुलंब्रीत सात वर्षाच्या मुलीने पूर्ण केला तिच्या जीवनातील पहिला रोजा. मार्च महिन्याच्या कडक उन्हात चिमुकलीचा रोजा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरातील कदीर नाना नगर येथील रहिवासी नासेर मेकॅनिक यांची नात इकरा शाहरुख पठाण वय वर्ष सात हिने तिच्या जीवनातील पहिला रोजा ठेवून पूर्ण केला. विशेष म्हणजे मार्च महिन्याच्या कडक उन्हात या चिमुकलीने पवित्र रमजान महिन्याचा रोजा ठेवून दिवसभर अल्लाची इबादत करून रोजा पूर्ण केला. म्हणून त्यांचे वडील शाहरुख पठाण यांनी तिला नवीन कपडे आणि फुलांचा हार घालून शुभेच्छा दिल्या. तसेच मित्रमंडळ आणि नातेवाईकांना स्नेहभोजनाचे आमंत्रण दिले होते. या लहानशा मुलीने रोजा ठेवून पूर्ण केला म्हणून तिचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. पुढील बातमी आहे कोल्हापूर येथून. गतिमंद अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, सत्तर वर्षीय नराधमाला वीस वर्षांचा कारावास. नाती समान असलेल्या गतिमंद आणि अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी भादोले तालुका हातकणंगले येथील दादू लक्ष्मण यादव वय वर्ष सत्तर याला जिल्हा आणि सत्र न्यायाधीश वर्ग एफ पी एफ सय्यद यांनी शुक्रवारी वीस वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली. खटल्यात सरकारतर्फे सहाय्यक सर, सरकारी वकील प्रतिभा जयकर जाधव यांनी काम पाहिले होते. दोन हजार एकोणावीस मध्ये घडलेल्या या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. पीडित मुलगी चुलत बहिणीसोबत खेळताना आरोपी दादू यादव याने जबरदस्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. घडलेली घटना पीडितेने बहीण आणि आईला सांगितली. त्यानंतर यादव याने उडवाउडवीची उत्तरे देऊन अरेरावी केली होती. या प्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. सहाय्यक सरकारी वकील जाधव यांनी केलेला युक्तिवाद आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे ग्राह्य मानून आरोपीला गुन्ह्यात दोषी ठरवून वीस वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
पुढील बातमी आहे अहिल्यानगर येथून मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात आणला लाखो रुपयांचा गांजा, गांजा लपवला गोठ्यात. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव तालुक्यातील बोधेगाव ते हातगाव रस्त्यावरील बडे वस्तीवर छापा टाकत जनावरांच्या गोठ्यात साठवलेला तीस लाख रुपये किमतीचा दोन गोण्या गांजा बुधवारी जप्त केलाय. हा गांजा मध्य प्रदेशातून आणल्याचे उघड झाले असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखेने अंमली पदार्थावर केलेली वर्षभरातील सर्वात मोठी कारवाई आहे. अनिल बाबासाहेब बडे वय वर्ष चौतीस तर बाबासाहेब धनाजी बडे वय वर्ष सत्तर राहणार हातगाव तालुका शेवगाव असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. मध्य प्रदेशातून विक्रीसाठी गांजा आणून तो जनावरांच्या गोठ्यात ठेवला असून या गांजाच्या छोट्या पुड्या तयार करून विक्री केल्या जात आहेत अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. ही माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव तालुक्यातील हातगाव शिवारातील बडे वस्तीवर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. पुढील बातमी आहे गडचिरोली येथून रजिस्टर पाहण्यासाठी बोलवायचा आणि अश्लील चाळे करायचा, झेडपी जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाला अटक. गडचिरोली जिल्ह्याच्या भामरागड तालुक्यातील कुकामेटा जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाकडून शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. येथील मुख्याध्यापकाने चक्क तिसरी आणि पाचवीत शिकणाऱ्या मुलींसोबत लैंगिक चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणी पोलिसांनी नराधम शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत. पीडित मुलीच्या आईने दाखल केलेल्या तक्रारीवरून लाहेरी पोलिसांनी मुख्याध्यापकास अटक केली आहे. या घटनेनं जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली असून मुख्याध्यापक रवींद्र गवारे याच्या विरुद्ध बाल लैंगिक अत्याचार आणि ॲट्रॉसिटी कलमांखाली गुन्हा दाखल करून त्यास भामरागड पोलिसांनी अटक केली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.